कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर रोटा बिटा मारला होता आणि आपल्याला पेरायचा होता इथं गहू. गहू पण पेरून झाला होता, त्यांच्याच जोडीदारांनी पेरला होता गहू. आणि आता बघू इथं वावर बांधायचं आहे, म्हणजे तोंड बांधावं लागतात ते. आणि इथं मी मकाला पाणी सोडलं होतं, पाणी बिणी भरून झालं होतं. आणि यांच्या काही लक्षात तर राहिलं नव्हतं का काय काय माहिती मला न्यायचं. इतका अंधार पडायला लागला, म्हणलं का यांच्या ध्यानातच राहिलं नाही वाटतं मला न्यायला यायचं, कारण की ते कामावर गेले होते आणि मी पाणी भरत होते. आणि मग आले होते नंतर ते न्यायला, पण पार अंधार पडला होता. दुसऱ्या दिवशी पण मग कांद्याला पाणी लावायचं होतं, मग इकडे मी कांद्याला पाणी लावत होते. आणि कांद्यांचं पाणी झाल्यानंतर इकडे गव्हाला पण गहू पेरला आहे ना, मग आता गव्हाला पण पाणी भरायचं आहे. आणि कांदे काय आपण निंदायला उकतेच दिले, कारण की रोजाच्या बाया पण भेटत नव्हत्या आणि घरी पण करणं एवढं शक्य नाही, त्याच्यामुळं मग उकतंच दिले, कारण की मला पाणी पण भरावं लागतं आणि यांना कामावर पण जावं लागतं, सगळंच बघावं लागत आहे. त्याच्यामुळं काही उकतेच दिले कांदे, रोजा बिजान काही लावले नाही बाया. म्हटलं उकते दिले की पटकन होऊन जाईल, मग जातात थोडे पैसे जास्त, पण आता काय करणार आहे, माणसं पण नाही आपल्याकडे एवढे ना. आणि एक गोष्ट माहिती की केलं तर सगळं होतं म्हणा. आम्हाला आधी काहीच, मला तर काहीच जमत नव्हतं, काय काय माझे ते एवढे हाल झाले, काय काय पाय मोडून घेतला, कुठं काय कुठं काय. पण आहे ना, मी जिद्दच नाही सोडली, म्हटलं आता करून म्हणजे करायचंच होतं मला, पण अजून पण चालूच आहे, काय एवढं जमत नाही पण प्रयत्न तर करतच राहणार आहे.